श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज हा संदेश ऐकताना फक्त कान उघडे ठेवू नका, आज मन उघडं ठेवा. कारण आज स्वामी समर्थ तुमच्याशी देव म्हणून नाही, तर आईसारखं, वडिलांसारखं, जवळच्या माणसांसारखं बोलणार आहेत. बाळा, आज तू हसतोयस पण तुझं मन रडतंय. लोकांसमोर मजबूत दिसतोयस पण एकट्यात मात्र तू खूप थकलायस. तुला वाटतं मी इतकं सगळं सहन करतोय पण कोणालाच माझी कदर नाही. बाळा, मी पाहतोय तू जे कोणालाही सांगू शकत नाहीस ते सगळं मी ऐकत आहे. तुला असं वाटतं ना की स्वामी सगळ्यांचं चांगलं होतंय, फक्त माझ्याच आयुष्यात अंधार का? पण बाळा, अंधार तिथेच असतो जिथे प्रकाश यायचा असतो. तुझ्या आयुष्यात काही गोष्टी उशिरा घडतायत, याचा अर्थ असा नाही की त्या घडणारच नाहीत. बाळा, तू जेव्हा रडतोस ना तेव्हा मला हाक मारतोस, पण लक्षात ठेव, तू मोठ्याने माझं नाव घेतोस तेव्हाच नाही तर गप्प बसून सहन करतोस तेव्हाही मी तुझ्या जवळच असतो. कधीकधी तू म्हणतोस, स्वामी मी इतका भक्त आहे, मग माझ्यावरच का एवढी संकटं? बाळा, मी संकटं देत नाही, मी तुला घडवतो. सोनं जेव्हा अग्नीत जातं तेव्हाच ते शुद्ध होतं. आणि बाळा, तू सोन्यासारखा आहेस म्हणूनच अग्नीतून जातोयस. तुला आठवते का ज्या रात्री तू उशी ओलसर केली होतीस, ज्या रात्री तू कोणालाही न सांगता मनातल्या मनात ओरडला होतास? बाळा, त्या रात्री मी तुझ्या शेजारीच बसलो होतो. तू मला पाहू शकला नाहीस, कारण त्यावेळी मी तुला वाचवण्यात व्यस्त होतो. बाळा, तू म्हणतोस स्वामी माझं नशीबच खराब आहे, पण मी तुला सांगतो, नशीब खराब नसतं, नशीब घडत असतं. आणि तू जे सहन करतोयस ते तुझ्या नशिबाची सगळ्यात मजबूत वीट आहे. कधीकधी तुला वाटतं आता बस, आता नाही होत, पण बाळा, तू थांबलास ना तर तुझ्या आयुष्यातली सगळ्यात सुंदर सकाळ यायच्या आधीच तू हार मानशील आणि मला ते नको आहे. बाळा, मी तुला श्रीमंत बनवण्याचं वचन दिलं नाही, मी तुला सुखी ठेवण्याचंही वचन दिलं नाही, पण मी तुला हे नक्की सांगतो, तू कधीही एकटा नसशील.
जर हा संदेश ऐकताना तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर कमेंटमध्ये फक्त एकच शब्द लिही, श्री स्वामी समर्थ. मी तुझा आवाज ऐकेन. बाळा, लोक तुला तुझ्या अपयशावरून ओळखतील, पण मी तुला तुझ्या संयमावरून ओळखतो. तू अजून तुटलेला नाहीस, तू अजून हरलेला नाहीस, तू फक्त तयार होत आहेस. बाळा, मी ऐकतो, पण माझी उत्तरं वेळेत असतात. बाळा, आज तू मनात प्रश्न घेऊन बसलायस. तू माझ्यासमोर हात जोडतोस, डोळे मिटतोस, पण मनात एकच प्रश्न घोळतोय. स्वामी, मी रोज तुझी पूजा करतो, तुझं नाव घेतो, तरी माझ्या आयुष्यात बदल का होत नाही? बाळा, मी तुझा प्रश्न ऐकतोय आणि आज मी त्याचं उत्तर देतोय. बाळा, प्रार्थना म्हणजे मला आदेश देणं नाही. प्रार्थना म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवणं. तू बी पेरतोस ना, ते दुसऱ्याच दिवशी झाड होत नाही, पण तू पाणी देणं थांबवत नाहीस. तसंच बाळा, तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्या बागेत बी म्हणून पडते. काही बिया लगेच उगवतात, काही वेळ घेतात, पण एकही बी वाया जात नाही. तुला वाटतं स्वामी इतरांचं सगळं सुरळीत चाललंय, फक्त मीच अडकलोय. पण बाळा, जे सहज मिळतं ते टिकत नाही आणि जे संघर्षातून मिळतं ते आयुष्यभर साथ देतं. कधीकधी तू म्हणतोस, स्वामी मी तुला खूप वेळा हाक मारली, पण तू आलाच नाहीस. बाळा, मी आलो होतो, पण तू ओळखू शकला नाहीस. मी त्या माणसाच्या रूपात आलो होतो ज्याने तुला सल्ला दिला. मी त्या अपयशाच्या रूपात आलो होतो ज्याने तुला शहाणं केलं. मी त्या अश्रूंच्या रूपात आलो होतो ज्याने तुझं मन हलकं केलं. बाळा, तुला माहिती आहे का, मी कधी उशीर करत नाही. मी फक्त योग्य वेळेची वाट पाहतो. कारण जर मी तुला आता सगळं दिलं तर तू ते सांभाळू शकणार नाहीस. मी आधी तुला मजबूत करतो, मग तुला आशीर्वाद देतो. तू म्हणतोस, स्वामी माझं नशीबच माझ्या विरोधात आहे.
पण बाळा, नशीब तुझ्या विरोधात नाही, नशीब तुला शिकवत आहे. आणि जे शिकून पुढे जातात तेच खरे विजेते होतात. जर तुला वाटत असेल की स्वामी तुझ्याशीच बोलतायत, तर कमेंटमध्ये लिही, मी विश्वास ठेवतो. हा शब्द माझ्यापर्यंत पोहोचतो. बाळा, मी तुला कधी सोडलं नाही. तूच कधी कधी माझ्यावर शंका घेतोस आणि शंका हीच तुझी सगळ्यात मोठी अडचण आहे. विश्वास ठेव, सगळं लगेच बदललं असं नाही, पण तू नक्की बदललेलास. आणि एकदा तू बदललास तेव्हा तुझं आयुष्य आपोआप बदलेल. बाळा, रस्ता कठीण आहे हे मला माहिती आहे, पण लक्षात ठेव, तू चालतोयस म्हणूनच रस्ता आहे. बाळा, आता तुझी वेळ आली आहे. बाळा, खूप दिवस झाले तू थकलायस, मनाने, शरीराने आणि सगळ्यात जास्त विश्वासाने. तू कोणालाही सांगितलं नाहीस, पण तुझ्या मनात एक भीती आहे, जर सगळं असंच राहिलं तर. बाळा, आज मी त्याच भीतीशी बोलायला आलोय. तुला माहिती आहे का मी कधी मदत करतो? जेव्हा तू पूर्णपणे तुटतोस पण तरीही वाईट बनत नाहीस. जेव्हा तू दुखावला जातोस पण दुसऱ्याला दुखवत नाहीस. जेव्हा तू रडतोस पण तक्रार करत नाहीस, त्या क्षणी बाळा मी सगळ्यात जवळ असतो. तुला वाटतं स्वामी माझ्या आयुष्यात काहीच चांगलं घडलं नाही, पण बाळा तू आज जिवंत आहेस. तू अजूनही माझं नाव घेतोस, हेच सगळ्यात मोठं चमत्कार आहे. कधीकधी मी तुझं आयुष्य पूर्ण बदलून टाकत नाही, मी फक्त तुला बदलतो. आणि लक्षात ठेव, जेव्हा तू बदलतोस तेव्हा तुझं आयुष्य तुला मान द्यायला लागतं. बाळा, तुला वाटतं स्वामी मला कोणाचाही आधार नाही, पण आज मी तुला सांगतो, तू माझ्या आधारावर उभा आहेस आणि जो माझ्यावर उभा असतो तो कधीही कोसळत नाही. जर आज हा संदेश तुझ्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये असं लिही, जय जय स्वामी समर्थ. हा शब्द तुझ्या आयुष्यात नवी सुरुवात घेऊन येईल. बाळा, उद्या कसं असेल हे मी तुला सांगू शकत नाही, पण एक गोष्ट नक्की सांगतो, तू उद्या असशील आणि जो माणूस उद्या पाहू शकतो तो कधीही हरलेला नसतो. तू अजून चालतोयस म्हणजे तू अजून जिंकतोयस. तू अजून विश्वास ठेवतोयस म्हणजे मी अजून तुझ्या सोबत आहे.
बाळा, आज इथेच थांबतो, पण लक्षात ठेव, मी कुठेही गेलो नाही. मी तुझ्या श्वासात आहे, मी तुझ्या संयमात आहे, मी तुझ्या नशिबात आहे. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.